नमस्कार मित्रांनो, LATUR PROPERTY HUB या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भांबरी चौकापासून अगदी जवळ आणि बायपास रोडपासून अगदी पाचवा प्लॉट, सातपाणी येणे लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. पश्चिम दिशा आहे आणि हाच तो प्लॉट आहे. याच्या पाठीमागं आपण पाहू शकता ग्रीन बेल्ट आहे. समोर 30 फुटाचा रोड आहे. सातपाणी येणे लेआउट सँक्शन 40 बाय 50 असा 2000 स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे. जर कुणाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क साधू शकता. आणि आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी देखील आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी कुठलेही चार्जेस घेत नाहीत. आपण पाहू शकता हा बायपास रोड आहे आणि हा बायपास रोडपासून अगदी जवळ म्हणजे पाचवा प्लॉट आहे मित्रांनो. ज्यांना कुणाला पाहायचे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.